लोकसभेनंतर विधानसभेमध्ये आपलं खात उघडलं नाही परंतु आणि जनतेची बाजू ही खूप भक्कम आहे त्यामुळे यावेळेस वंचित बहुजन आघाडीला खूप मती मिळाली परंतु काही कारणास्तव मात्र हे उमेदवार येऊ शकले नाही कारण की प्रत्येक व्यक्तींना याची कारण देखील माहीत आहेत कारण की लातूर देखील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोद खटके यांनी खूप प्रयत्न केला तसेच त्यांचे समर्थक देखील कट्टर होते आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोद खटके हे देखील दे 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 निवडून येणार ही देखील दे शाश्वत सत्यता होती मात्र काही कारणास्तव मात्र मतदारांचा कोल हे वेगळा पडला गेला म्हणून त्यांचा ते, विजय हा होऊ शकला नाही त्यानंतर मात्र प्रकाश आंबेडकर यांनी आपली एक प्रतिक्रिया देखील समोर दिली आहे ते म्हणाले की आम्हाला जनतेचा कोल मान्य आहे पण निकालातील अनियमिततेची चौकशी झाली पाहिजे तसंच आज भाजपचा विजय म्हणजे सामाजिक न्यायाचा पराभव आणि कट्टर हिंदुत्वाचा विजय होय असं यावेळी प्रकाश आंबेडकर म्हणाले